नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये आज आपण इथे ना अगदी झटपट होणारा नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे टोमॅटो ऑम्लेट. अतिशय रुचकर आणि पौष्टिक असं टोमॅटो ऑम्लेट कसं बनवायचं ते आपण पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळात, म्हणजे सकाळच्या घाई गडबडीत ना तुम्हाला जर नाश्त्याला काय बनवावं हा प्रश्न पडला असेल ना, तर हे टोमॅटो ऑम्लेट तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता किंवा लहान मुलांच्या हलक्याशा भुकेसाठी सुद्धा तुम्ही हे नक्कीच ट्राय करू शकता. रेसिपी सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. ऑमलेट बनवण्यासाठी ना इथे साहित्य काय घेतलेले आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये ना मी इथे साधारणतः 2 वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर ना इथं अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही 2 चमचे रवा घेतला तरीही चालतं. आता आहे ना इथे साधारणतः 2 मोठे टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेले आहे. सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे बघा इथं आलं, लसूण, हिरवी मिरचीचा मी खरडा बनवून घेतलेला आहे. जर तुम्हाला आलं लसणाची टेस्ट नसेल आवडत तर तुम्ही नुसतं मिरची जरी वाटून घेतली तरीही चालते किंवा मिरची बारीक कट करून जरी टाकली ना तरीही चालते. पण मी इथं हा खरडा केलेला आहे, यामुळे ना हे जे टोमॅटो ऑमलेट आहे ना हे चवीला अतिशय चटपटीत लागतं, मस्त सुंदर लागतं. त्याचबरोबर हळद घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ आणि 1 टीस्पून जिरं घेतलेलं आहे. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना सुरुवातीला आपण काय करणार आहोत की हे जे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले होते ना यातला काही टोमॅटो ना मी मिक्सर जारमध्ये ॲड करणार आहे आणि याची एक फाईन प्युरी बनवून घेणार आहोत. थोडंसं टोमॅटो आपण तसंच कट केलेलं ठेवून देणार आहोत नंतर ॲड करण्यासाठी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सगळ्या टोमॅटोचीही प्युरी बनवू शकता, पण मी हे थोडं टोमॅटो असं ठेवते, छान दिसतं ते टोमॅटो ऑमलेटमध्ये आणि दाताखाली जेव्हा ते टोमॅटो येतात ना खूप सुंदर चव लागते. त्यामुळे मी सगळं टोमॅटो नाही बारीक करणार, अगदी थोडंसंच टोमॅटोची मी प्युरी करून घेतलेली आहे. तर हे बघा इथे ही प्युरी रेडी झालेली आहे. आता मी आहे ना एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. त्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये ना आपली ही कोरडी पीठ होती म्हणजे हरभरा डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ मी इथं ॲड केलेलं आहे. जसं मी मगाशी म्हटलं की तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बारीक रवा ॲड करा 2 चमचे, त्याने सुद्धा हे टोमॅटो ऑमलेट खूप छान होतं. त्यानंतर इथं मी मिरचीचा खरडा ॲड करणार आहे आणि मिरचीचा खरडा ॲड केल्यानंतर पाव चमचा हळद ॲड करणार आहे. बरं, आता तुम्हाला टोमॅटो ऑमलेट जर थोडासा लाल रंग हवा असेल ना तर त्यासाठी इथं तुम्ही 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली तरीही चालते. त्यानंतर जिरं ॲड केलेलं आहे, बारीक चिरलेला कांदा ॲड केलेला आहे. आता काही लोकांना आहे ना अख्खं जिरं, कच्चं जिरं आवडत नाही खायला, सो त्यासाठी आहे ना इथं तुम्ही जिरे पावडर जरी ॲड केली ना 1 टीस्पून तरीही चालतं. चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे आणि त्यानंतर आहे ना हे कोरडंच मी सगळं छान मिक्स करून घेणार आहे. हे सगळं छान मिक्स करून झाल्यानंतर आहे ना मी यामध्ये ना टोमॅटो प्युरी ॲड करणार आहे आणि सोबतच आहे ना जे आपण टोमॅटो बारीक कट करून घेतलेले होते ना मी ते सुद्धा इथं ॲड करणार आहे. आता हे सगळं ॲड केल्यानंतर सगळ्यात शेवटी मी इथं ॲड करणार आहे कोथिंबीर.
कारण कोथिंबीरीशिवाय आहे ना कोणताही पदार्थ आहे ना हा मला अपूर्णच वाटतो. सो सगळ्यात शेवटी इथे कोथिंबीर ॲड करणार आहे आणि पुन्हा एकदा ना हे सगळं छान मिक्स करून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण इथं पाणी लगेच घालणार नाही, कारण आपण टोमॅटोची प्युरी बनवून घेतली होती. सुरुवातीला आपण त्यामध्येच हे पीठ आहे ना असं छान मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर आहे ना लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेणार आहोत. तर साधारणतः ना धिरड्यासाठी आपण कसं पीठ भिजवतो ना, येस, त्याच पद्धतीचं पीठ आपण इथे भिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे एकदम खूप सारं पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान भिजवून घ्या. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मी इथं खूप एकदम सारं पाणी नाही घालत आहे, अगदी थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे पीठ मी रेडी करून घेणार आहे. येस, तर हे बघा इथं आहे ना आता हे थोडं थोडं पाणी घालून आहे ना पीठ छान रेडी झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते. सुरुवातीला आपल्याला हलवायला प्रॉब्लेम येतो, पण जसं जसं ते छान मिक्स होत जातं ना पिठाची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट होते. तर हे बघा इथं तुम्ही बघू शकता मस्त असं हे पीठ रेडी झालेलं आहे आपलं टोमॅटो ऑमलेट बनवण्यासाठी. आता मी काय करणार आहे की या पिठाला आहे ना साधारणतः एक 10 मिनिटं आपल्याला रेस्ट द्यायची आहे. जर तुम्ही इथं बारीक रवा घालणार असेल तर रवा घातल्यानंतर साधारणतः एक 15 ते 20 मिनिटं तरी पिठाला रेस्ट द्या, कारण रवा फुगतो. त्यामुळे रवा घातल्यानंतर तुम्ही 15 ते 20 मिनिटं रेस्ट द्या आणि त्यानंतर पाणी गरज पडली तर थोडंसं पाणीही घाला, कारण रवा घातल्यामुळे पीठ पुन्हा घट्ट होण्याची शक्यता असते. आता इथे तांदळाचं पीठ मी घातलेलं आहे, त्याच्यामुळे इथे अजिबात सुद्धा आहे ना याच्यात पाणी घालायची गरज नाही. आता आपण याचे टोमॅटो ऑमलेट बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी ना इथं पॅन सॉरी मी आधीच गरम करायला ठेवला होता गॅसवर. मीडियम फ्लेमवर पॅन चांगला गरम झाल्यानंतर आहे ना मी इथं आहे ना यात तूप ॲड केलेलं आहे. तर मी आज टोमॅटो ऑमलेट हे तुपात बनवणार आहे, तुम्ही तेलातही बनवू शकता, तेलाचाही वापर करू शकता, काही हरकत नाही. आता आहे ना तूप सगळीकडे ना पसरून घेतल्यानंतर आहे ना मी हे टोमॅटो ऑमलेटचं जे पीठ आहे ना हे बघा हे गोलाकार असं याच्यात टाकून आहे ना हे छान टोमॅटो ऑमलेट असं पसरवून घेणार आहे. तर टोमॅटो ऑमलेट हे खूप जास्त पातळ नसतं, पण जर तुम्हाला कुरकुरीत खायचं असेल तर थोडंसं पातळ बनवलं तर काही हरकत नाही. शक्यतो ते थोडंसं जाडच असतं, जसं आपलं ऑमलेट असतं ना नॉनव्हेजमधलं अंड्याचं, येस तशाच पद्धतीचं हे ऑमलेट दिसतं, पण हे व्हेज ऑमलेट आहे, त्याच्यामुळे जे व्हेजिटेरियन आहे ते हे नक्कीच खाऊ शकतात. तर हे बघा आता हे सगळं मी छान पसरवून घेतल्यानंतर आहे ना कडा आपल्याला ड्राय होऊन द्यायच्या आहेत आणि कडा पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर आहे ना इथं मी कडेने 1 चमचा तूप सोडणार आहे. तर जसं मी मगाशीही म्हटलं की तुम्ही तूप किंवा तेलाचा कशाचाही वापर करू शकता. आता तूप सोडल्यानंतर आहे ना खालच्या बाजूने आपल्याला हे छान खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आहे ना असं हे चमच्याने उचलून आहे ना आपल्याला ही बाजू पलटून घ्यायची आहे आणि खालची बाजूसुद्धा आहे ना छान खमंग भाजून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे ना ही खालची बाजूसुद्धा छान भाजली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं हे टोमॅटो ऑमलेट रेडी झालेलं आहे. सेम याच पद्धतीने ना मी बाकीचे सगळे टोमॅटो ऑमलेट बनवून घेणार आहे. आणि हे बघा, इथे असे हे टोमॅटो ऑमलेट खाण्यासाठी रेडी झालेले आहे. अगदी झटपट होणारा आणि कमी साहित्यात होणारा नाश्त्याचा हा प्रकार आहे ना, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सकाळच्या काही गडबडीत तुम्ही ह्या नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा जेव्हा लहान मुलांना संध्याकाळच्या त्यांच्या छोट्याशा भुकेसाठी सुद्धा हे टोमॅटो ऑमलेट बनवून देऊ शकता. आता हे टोमॅटो ऑमलेट खायचं कशाबरोबर, तर टोमॅटो ऑमलेट हे तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता किंवा सॉसबरोबर खाऊ शकता किंवा तुम्हाला जर आवडत तुम्ही नुसतं असंही खाऊ शकता. ते चवीला खूप सुंदर लागतं, खूप चटपटीत लागतं. त्याच्यामुळे तुम्ही एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि माझी ही रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटमध्ये प्लीज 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 कळवा. आणि अशाच आहे ना झटपट होणाऱ्या रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.